लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात महत्त्वाचे अपडेट आलेले असून लवकरच आता महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे वितरण होणार असल्याची माहिती मिळत आहे. आता कोणत्या महिला पात्र आहेत व दोन हजार शंभर ऐवजी काही महिलांना तीन हजार शंभर रुपयांपर्यंत देखील रक्कम मिळणार असल्याची माहिती आहे. सर्व काही अपडेट या एकाच व्हिडिओत तुम्हाला पाहायला मिळेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ज्या महत्त्वाच्या अपडेट राहतात त्या पाहायला मिळत नाहीत. काही वेळेस काय होत असतं, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अचानक निर्णय देखील घेतले जातात, काही अटी देखील पाहायला मिळत असतात. तसेच अजून इतर बऱ्याच अपडेट म्हणजे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून, तसेच आता उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून देखील आपल्याला अचानकपणे काही अपडेट मिळत राहतात. लाडक्या बहिणींना किती रुपये मिळणार, दोन हजार शंभर रुपये मिळणार की तीन हजार रुपये मिळणार, अशा बहुतांश अपडेट येतात. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर काय आहे ते अपडेट. महाराष्ट्र राज्यामध्ये महिला सक्षमीकरणासाठी राबवण्यात येत असलेली लाडकी बहीण योजना ही मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती लाभकारी ठरत आहे. त्यातली त्यात आता लवकरच काही महिलांच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये तर तीन हजार रुपयांचे हप्ते देखील जमा होण्यास सुरुवात पाहायला मिळणार आहे. तीन हजार रुपये देखील काही महिलांना आता काही ठिकाणी वाटप देखील पाहायला मिळत आहे. ज्या महिलांच्या खात्यावरती आतापर्यंत सात हजार पाचशे रुपयांपर्यंत रक्कम आलेली नाहीये त्यांना तीन हजार रुपये मिळणे सुरू पाहायला मिळत आहे. म्हणजे आता लवकरच दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता देखील वितरित होणार आहे. दोन महिन्याचे पैसे हे महिलांच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहेत. मात्र काही महिलांना दोन हजार शंभर रुपये मिळतील तर काही महिलांना तीन हजार रुपये मिळतील असं सांगण्यात येत आहे. त्यामध्ये काही अटी देखील आहेत. तुम्हाला दोन कागदपत्रे देखील लागणार आहेत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण की जर तुम्ही जर फॉर्म नीटपणे जर भरलेला नाही तर इथून पुढच्या हप्त्यामध्ये देखील तुम्हाला जे आहे ते बदल पाहायला मिळेल, कमी जास्त रक्कम येऊ शकते. कारण नवीन अट सरकारकडून देखील एक पाहायला मिळत आहे. योजनेची पार्श्वभूमी जर पाहायला गेलं तर आता मध्य प्रदेशमध्ये यशस्वी लाडली बहिणा योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना सुरू करण्यात आलेली असून महायुती सरकारने निवडणुकापूर्वी महिलांसाठी ही महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केलेली होती. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या महिलांना आर्थिक सहाय्य करणे, जीवनमान उंचवणे आहे. आता लाडक्या बहिणीच्या हप्त्याचे वाटप होणार आहे, ते कोणत्या महिलांच्या खात्यात येत आहे ते पाहूयात. त्यासाठी वयोमर्यादा जी आहे ती एकवीस ते पासष्ट वर्षे असणे गरजेचे आहे. या महिलांच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये लवकरच वितरित सुरू होणार आहे. तर लवकरच आता मोदींकडून दिलासा मिळणार आहे. वयोमर्यादा पुन्हा एकदा सांगत आहे, एकवीस ते पासष्ट गरजेचे आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये हप्ता येणार आहे. तसेच त्यांनी सांगितल्याप्रमाणे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल तरच तुमच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये तसेच तीन हजार रुपयांचा हप्ता पाहायला मिळेल. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जर अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाहीये. आता लवकरच हप्ता भेटत आहे, त्यामुळे याच्याकडे लक्ष द्या. तसेच महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे.
तुम्ही महाराष्ट्रात राहतात का ते देखील गरजेचेच आहे. तसेच आता पुढील अट जर पाहायला गेलं तर एका कुटुंबातील एकाच महिलेस योजनेचा लाभ देखील पाहायला मिळू शकतो, म्हणजे जास्त महिलांना लाभ भेटणार नाहीये हे देखील लक्षात घ्या. तसेच योजना प्रभाव आणि यश जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये या योजनेअंतर्गत दोन पॉईंट चार कोटी महिलांना सुमारे सात हजार पाचशे कोटींची मदत वितरित करण्यात आलेली आहे. आता याचप्रमाणे दोन हजार शंभर रुपये हे महिलांच्या खात्यात वितरित होणार असल्याची माहिती मिळत आहे. या आकडेवारीवरून योजनेची व्याप्ती आणि प्रभाव जे आहे ते स्पष्टपणे दिसून येतो. विशेष म्हणजे या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला मोठा पाठिंबा देखील मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. नवीन सरकारच्या काळात मोठा बदल झालेला असून महायुती टू पॉईंट झिरो सरकारने या योजनेला अधिक बळकटी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या दरमहा एक हजार पाचशे मिळणारी रक्कम वाढवून ही महिलांच्या बँक खात्यात दोन हजार शंभर रुपये करण्याचा प्रस्ताव विचारधारीन आहे. भारतीय जनता पार्टी पक्षाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबत सकारात्मक संकेत दिलेले असून लवकरच कॅबिनेटच्या बैठकीत याबाबत अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. योजनेची अंमलबजावणी आणि वितरण प्रक्रिया जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचे वितरण हे टप्प्याटप्प्यात करण्यात येणार आहे. आज दहा जिल्ह्यात, कधी दोन जिल्ह्यात असे टप्पे टप्पे जिल्ह्याचे पाहायला मिळणार आहेत. विदर्भ असेल काही ठिकाणी दोन हजार शंभर रुपये, तीन हजार शंभर रुपये येण्यास सुरुवात होईल. तसेच मराठवाड्यातील काही चार ते पाच मोजक्या जिल्ह्यात येण्यास सुरुवात होईल. म्हणजे सर्व महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात आता वाटप तर पुढच्या पाच सहा दिवसात पाहायला मिळेल. त्यातली त्यात आतापासून टप्प्याटप्प्याने सुरू पाहायला मिळणार आहे. आज दहा जिल्ह्यात, उद्या दहा जिल्ह्यात अशा प्रकारे ही रक्कम वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून कळवू शकता. तुमच्या जिल्ह्याबाबतचे अपडेट कळवू. आता जर सुरुवात पाहायला गेलं तर विदर्भातून देखील होऊ शकते, मराठवाडा असेल, म्हणजे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जे आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये, तीन हजार रुपयांचे वितरण हे पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट रोज तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळतील. पुढील लवकरच एक व्हिडिओ येत आहे, त्यामध्ये लाडकी बहिणीची अपडेट देत आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे गरजेचेच राहील. धन्यवाद.